जय श्रीराम, जय बजरंगबली. जीवनात संकटे येतात, मन अस्वस्थ होतं, आत्मविश्वास ढळतो आणि मार्ग सापडत नाही. अशा वेळी एकच आधार, एकच शक्ती, श्री हनुमान चालीसा. आज आपण जाणून घेणार आहोत हनुमान चालीसा पठणाचे असे चमत्कारी फायदे जे मनाला शांतता देतात आणि जीवनाला नवी दिशा देतात. HanumanJi म्हणजे अपार शक्ती आणि अढळ विश्वासाचे प्रतीक. हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने मनातील भीती दूर होते, स्वतःवरचा विश्वास वाढतो आणि कठीण प्रसंगातही आपण ठाम उभे राहतो. जसं हनुमानजींनी अशक्य वाटणारी कामे सहज शक्य केली, तसंच आपल्यालाही मी करू शकतो हा विश्वास मिळतो. आजच्या धावपळीच्या जीवनात ताण, चिंता आणि अस्वस्थता वाढली आहे. हनुमान चालीसा पठण केल्याने मन शांत होतं, नकारात्मक विचार दूर जातात आणि अंतर्मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हनुमानजींचे नाव घेताच मनाला आधार मिळतो आणि हृदय हलकं होतं. हनुमानजींना रोगनाशक मानले जाते. चालिसामध्ये त्यांच्या अपार शक्तीचं वर्णन आहे. नियमित श्रद्धेने पठण केल्यास मन शांत असल्याने शरीरावरही चांगला परिणाम होतो आणि हळूहळू आरोग्य सुधारू लागतं. हे चमत्कार नाही तर श्रद्धेची आणि सकारात्मकतेची शक्ती आहे. जीवनात कधी ना कधी आर्थिक अडचणी येतातच. हनुमान चालीसा पठण केल्याने निर्णय क्षमता वाढते, धैर्य मिळतं आणि योग्य मार्ग सापडू लागतो. HanumanJi कृपेने अडथळे दूर होतात आणि मेहनतीला यश मिळू लागतं. HanumanJi हे रक्षक आहेत. भय, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट प्रभाव हे सगळं दूर करण्याची शक्ती हनुमान चालीसामध्ये आहे. झोपण्यापूर्वी किंवा मंगळवारी एकदा चालीसा म्हटली तरी मनात निर्भयता निर्माण होते.